नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आज 7/12च्या खटाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, मी पैरा सांगितला होता की बकासूर आणि मैब्या आजच्या मैदानात पलताना दिसणार आहेत, पण मित्रांनो, मैब्याचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे. मैब्या डायरेक्ट 9/12च्या मैदानात पलताना दिसणार आहे. त्यामुळे आज 7/12 मैदानात मैब्या दिसणार नाही. मग बकासूरचा पैरा कोण? मित्रांनो, असे बरेच नंदी 9/12च्या मैदानात दिसणार आहे, जसं की सर्जा 8500, सुंदर असेल, मैबे असेल. आजचे नियोजन आहेत ते पुढच्या मैदानात ढकललेले आहेत. त्यामुळे आज बकासूर आणि मैब्या ही जोडी पलताना दिसणार नाही. मग कोण? मित्रांनो, शेवाळे आबांचा पाखरे आणि बकासूर ही जोडी आज 100% पळताना दिसणार आहे. याआधी ही जोडी पळाली होती तेव्हा एक नंबर केला होता या जोडीने, पाखरे आणि बकासूरने. पाखऱ्या देखील खूप फॉर्ममध्ये असलेला नंदी आहे आणि या बकासूर तर आपला नेहमीच गुलालातला बैल आहे. ही दोघी जोडी टॉपचीच आहे मित्रांनो. त्यामुळे आजच्या मैदानात, 7/12 खटाव मैदानात बकासूर आणि पाखऱ्याला नक्कीच गॅस लागणार आहे. आजच्या मैदानाचा खरा दावेदार हेच असतील, बकासूर आणि पाखऱ्या एक नंबरचे दावेदार असणार आहेत, कारण की ही जोडी नक्कीच तुफान वेगाने पळत असते. मित्रांनो, बरेच टॉपचे नंदी होते ते 9/12च्या मैदानात पळत असल्यामुळे आजच्या मैदानातील बरेच नियोजन कॅन्सल झालेले दिसतात. तर मित्रांनो, असो, आज बकासूर आणि पाखऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.